जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दिवाळीनंतर होणार आहे. त्यासाठी दिवाळीनंतर आचारसंहिता लागणार असल्याचे संकेत मिळत आहेत. पालघर जिल्ह्यातील पंचायत समिती सभापती पदाचे आरक्षण जाहीर केल्यानंतर आता जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदारसंघ आरक्षणाचा कार्यक्रम जाहीर केला आहे. पालघर जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण जागांची आरक्षण सोडत काढण्यासाठी सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या या आरक्षण सोडतीचे ठिकाण, वेळ कोणती असेल ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण निवडणुकीविषयी सर्व माहिती आम्ही देत असतो. जिल्हा परिषद व पंचायत समिती क्षेत्रात सभा घेऊन अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती नागरिकांचा मागास वर्ग, प्रवर्ग व त्यामधील स्त्रियांसाठी राखून ठेवायच्या जागा आणि सर्वसाधारण स्त्रियांसाठी राखून ठेवायच्या जागा निश्चित करावयाच्या आहेत. त्याकरिता सोडत पद्धतीने कार्यवाही करण्याकरता विशेष सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. पालघर जिल्हा परिषद सभेचे ठिकाण लोकशाहीर आत्माराम पाटील जिल्हा नियोजन समिती सभागृह, कक्ष क्रमांक 215, जिल्हाधिकारी कार्यालय, पालघर. दिनांक 13 ऑक्टोबर दुपारी 3 वाजता. तलासरी पंचायत समिती, मध्यवर्ती सभागृह, तहसीलदार कार्यालय, तलासरी, दिनांक 13 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता. डहाणू पंचायत समिती, डहाणू पंचायत समिती सभागृह, दिनांक 13 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता. विक्रमगड पंचायत समिती, विक्रमगड पंचायत समिती सभागृह, दिनांक 13 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता. जव्हार पंचायत समिती, तहसीलदार कार्यालय जव्हार, दिनांक 13 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता. मोखाडा पंचायत समिती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, तहसील कार्यालय मोखाडा, दिनांक 13 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता. वाडा पंचायत समिती, वाडा पंचायत समिती सभागृह, दिनांक 13 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता. पालघर पंचायत समिती, मध्यवर्ती सभागृह, तहसील कार्यालय पालघर, दिनांक 13 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता. वसई पंचायत समिती, मध्यवर्ती सभागृह, तहसील कार्यालय, दिनांक 13 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता.